नगर परिषद प्रशासन मुर्दाबाद.
शेवगाव नगर परिषदेने शेवगाव शहरातील विकास आराखडाच बनवला नाही आणि विकास आराखड्याबरोबर शेवगाव शहरातील जे पाणी आहे, पावसाचं पाणी असेल, लोकांच्या घराचं पाणी असेल, ती जाण्याची व्यवस्था केली नसल्याने शेवगाव शहरावर ही परिस्थिती आलेली आहे.
मी दिसतो का रे?
आजही रोडने जायला जागा नाही. टपरीधारकांच्या दुकानात या ठिकाणी पाणी शिरलेले आहे. नगर परिषदेचं कोणतंही या ठिकाणी नियोजन शेवगाव शहराच्या बाबतीत नसल्याने गेल्या दहा वर्षापासून नगर परिषद प्रस्थापित झालेली असतानाही या ठिकाणी शेवगाव शहर अत्यंत दयनीय अवस्थेत आहे आणि त्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानचे लोक या ठिकाणी या परिस्थितीचा जाहीर निषेध करतायत. नगर परिषदेचा या ठिकाणी काही उपयोग शेवगाव शहराला नसल्या कारणाने आज विद्यार्थी असो, महिला असो, यांची वेगळ्या परिस्थितीत खूप मोठ्या दयनीय अवस्था या भर पावसात चाललेली आहे आणि याला कारणीभूत फक्त नगर परिषदेचं बेजबाबदार प्रशासनच आहे. याच्यावर तात्काळ कारवाई करा. नगर परिषदेने तात्काळ शेवगाव शहराच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. या ठिकाणी आज वृद्ध माणसांची, विद्यार्थ्यांची, सगळ्यांची दयनीय अवस्था चाललेली आहे. याच्या संदर्भात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने निषेध करण्यात येत आहे.